मला खूप छान वाटलं आज ताठ कणा ही फिल्म बघून. अ, आम्ही दोन हजार अठरामध्ये एकोणीसमध्ये या फिल्मचं शूटिंग केलं होतं आणि अ, फिल्म येई येईपर्यंत दोन हजार पंचवीस उजाडलं आणि अ, मध्ये खूप फेस्टिवल्सना फिल्म जाऊन आली, खूप अवॉर्ड्स मिळाले फिल्म्सला, पण मला फिल्म बघायला मिळाली नव्हती, कुठल्याच ट्रायलला मी नव्हते आणि आज मी पहिल्यांदा अ, फिल्म बघितली. एकतर डॉक्टर प्रेमानंद रामाणी हे व्यक्तिमत्वच इतकं महान आहे की अ, त्या व्यक्तिमत्वाने भारावून जायला होतं आणि अ, विशेष कौतुक उमेश कामतचं की त्याने फारच सुंदर भूमिका केलेली आहे. एका डॉक्टरची बॉडी लँग्वेज कशी असावी ती, त्यातही प्रेमानंद रामाणींसारखा कसलेला डॉक्टर अ, आणि प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीचा त्यांनी विचार केला आहे ही भूमिका साकार करताना. आणि अ, सगळीच टीम म्हणजे दीप्ती देवीने खूप छान काम केलेलं आहे आणि आमची पूर्ण टीम, म्हणजे मला असं वाटलं की अम, गिरीश मोहितेंचं हे वैशिष्ट्य आहे आणि कौतुक आहे की त्यांनी जे कास्टिंग केलं आहे, अगदी छोट्या छोट्या भूमिकांसाठी सुद्धा, एखाद दुसऱ्या सीनसाठी सुद्धा खूप अ, उत्तम अभिनेते निवडल्यामुळे अ, चित्रपट बघताना खूप मजा येते. आणि सगळ्यात महत्त्वाचा असतो तो चित्रपटाचा लेखक. अतिशय उत्तम असं लेखन श्रीकांत बोजेवार यांनी केलं आहे. अनेक वाक्य लक्षात राहतात, अनेक वाक्य अंतर्मुख करतात. खूप खूप आभारी आहे मी आणि मला खूप बरं वाटतंय की मी या चित्रपटामध्ये लता ही भूमिका केली, नरेंद्रची आई, जी आमच्या निर्मात्यांची स्वतःची स्टोरी आहे आणि इतकी महत्त्वाची भूमिका मला या चित्रपटात करायला मिळाली, त्याबद्दल मला स्वतःबद्दल सुद्धा खूप अभिमान वाटतोय आणि खूप आनंद होतोय. सगळ्यांनी हा चित्रपट थिएटरमध्ये नक्की बघा आणि डॉक्टर प्रेमानंद रामाणींसारख्या व्यक्तिमत्वाकडनं भरपूर काही शिका. धन्यवाद.